अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आपण सर्व संसारिक माणसं आहोत. संसार म्हटलं की अनेक समस्या आपल्याला उद्भवत असतात आणि त्या सर्व समस्यांना आपण तोंड देत असतो. अर्थातच संसार म्हटलं की खूप साऱ्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये असतात, जसं की मुलामुलींची लग्न न जमणं, त्यांच्या शिक्षणाच्या रिलेटेड, करिअरच्या रिलेटेड बरेचसे प्रॉब्लेम्स असतात. खूप गोष्टींना त्यांना सामना करावा लागत असतो. तुम्ही एखादा व्यवसाय सुरू केला आहे पण त्याच्यामध्ये यश येत नाही, किंवा नोकरी तर मिळाली आहे पण प्रमोशनच होत नाही आहे, किंवा तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरीच मिळत नाही आहे, घरामध्ये संतती प्राप्ती होत नाही आहे, किंवा अशा अनेक समस्या तुम्हाला फेस कराव्या लागतात. मग त्या काहीही असू शकतात, कर्जाच्या असतील, आजारपण असेल, किंवा घरामध्ये सतत कटकटी होत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत नसेल, घरामध्ये सतत नकारात्मकता असेल, अशा अनेक गोष्टी संसार म्हटलं की त्याच्यामध्ये असतात. आणि या सर्व गोष्टींना आपण सर्वजण फेस करत असतो. तर मग यावरती आपण असा कुठला उपाय केला पाहिजे की जेणेकरून या संसारातील या सर्व गोष्टींना सामना आपल्याला करावा लागणार नाही, किंवा जेव्हा आपण हा सामना करणार त्याची झळ आपल्याला बसणार नाही. आपण स्वामी महाराजांची नित्यसेवा तर करतच असतो, नित्यसेवा करतो, पण तरीसुद्धा काही गोष्टी अशा असतात की जरी आपण नित्यसेवा केली तरीसुद्धा त्या गोष्टीमध्ये आपल्याला यश येत नसतं. तर मग का असतं, असं का असतं की आपला जो कुळ आहे त्या कुळाचं रक्षण करणारी आपली कुळदेवी असते. या कुळदेवीची जर आपल्याकडून सेवा घडली नाही तर आपल्याला या सर्व समस्यांना सामोरं जावं लागत असतं. आपण काय करतो की जेव्हा चैत्र नवरात्री असेल किंवा शारदीय नवरात्री असेल तेव्हाच फक्त कुळदेवीची सेवा करतो, मग परत वर्षभर आपण कुठलीही सेवा करत नाही. पण आपण असं करतो का की वर्षातून एकदाच अंघोळ करायची, वर्षातून एकदाच जेवायचं, परत जेवायचं नाही. महाराजांची सेवा ही आपण नित्य नियमाने कसलाही खंड पडून न देता करत असतो, नित्य देवपूजा करतो. मग कुळदेवीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा हीही आपल्याकडून नित्य झाली पाहिजे, कसलाही खंड न पडता. या सर्व समस्या आपल्याला पितृदोषामुळेही लागतात. आता आपण काय करतो की शारदीय नवरात्री असेल, चैत्र नवरात्री असेल तेव्हा देवीची सेवा करतो, तेव्हा देवीच्या मूळ पीठावरती जाऊन आपण देवीचा मान सन्मान करतो. पण वर्षातून एकदा तरी आपल्या कुळदेवीचा कुळाचार आपल्याला करायचा असतो. वर्षातून एकदा तरी सहकुटुंब सहपरिवार आपल्याला देवीला जाऊन तिचा मान सन्मान आपल्याला करायचा असतो, तिचं दर्शन आपल्याला घ्यायचं असतं. कारण ती कुलस्वामिनी आहे म्हणून आपलं रक्षण होतंय, म्हणून आपल्यावर येणारी सर्व संकटं आपल्यावरून कसलीही झळ न लागता ती निघून जात आहेत. तर मग या कुलदेवीला आपल्याला वर्षातून एकदा तरी जायलाच हवं. आता काय झालंय की सध्या कलियुग आहे, खूप सारं बिझी शेड्यूल असतं, मग जाणं जमत नाही. मग अशा वेळी ॲटलिस्ट 3 वर्षातून एकदा तरी कुलस्वामिनीला गेलं तरीही चालतं असं म्हणतात. पण वर्षातून एकदा जायला काहीही हरकत नाहीये. लोकं काय करतात की मूळ पीठावरती जातच नाहीत, दर्शनच घेत नाहीत. त्यामुळे काय होतं की कुलदेवीची आपल्यावरती अवकृपा होते. म्हणजे कुलस्वामिनी असं म्हणत नाही की तुम्ही दररोज माझ्यापाशी बसा आणि तासन तास 2-2 तास माझी सेवा करा, असं तिचं म्हणणं कधीच नसतं. फक्त तिच्या म्हणजे तुमच्या स्मरणामध्ये देवीचं स्मरण असावं असं देवीला वाटत असतं. आपली जी कुलदेवी आहे, तुम्ही जसं नित्य देवपूजा करता तसं तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, त्याला तुम्ही स्नान घाला, हळद कुंकू लावा, अक्षता वाहा. आपल्या कुलदेवीला तुम्ही लाल कलरचं फूल अर्पण करा. नसेल तुमच्याकडे लाल कलरचं फूल तर जे कोणतं फूल असेल ते तुम्ही कुलदेवीला अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती लावा. कुलदेवीची आरती तुमची जी कोणी कुलदेवता आहे त्या कुलदेवतेची आरती तुम्ही पाठ करून ठेवा, ती आरती तुम्ही म्हणा. त्या म्हणजे काय होतं की आरती म्हटल्यामुळे तुम्ही तिची स्तुती गात असता. काही लोकांना तर त्यांची कुलदेवीच माहीत नसते की आपली कुलदेवी काय आहे, तर ते सेवा तरी नक्की कोणाची करणार. अशा वेळी तुम्ही काय करा, जवळपास तुमच्या जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तिथे जा, तिथे तुम्हाला अवश्य तुमची जी कोणती कुलदेवी आहे ती सांगितली जाईल आणि तिची सेवा करायला तुम्ही सुरुवात करा. काय होतं की आपण दुसरीकडे कुठेतरी चुकीच्या ठिकाणी जातो आणि आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्थान सांगण्यापेक्षा दुसरीकडचं कुठलं तरी सांगितलं जातं आणि आपण चुकीची सेवा घडते. त्यापेक्षा तुम्ही केंद्रामध्ये जा, तिथे तुम्हाला कुलदेवी कोणते आहे हे सांगितलं जाईल आणि कुलदेवीची सेवा करायला सुरुवात करा. आता तुम्ही म्हणाल की कुलदेवीची सेवा तरी काय करायची, तर जसे स्वामी समर्थ महाराजांची आपण नित्य सेवा करतो तशी कुलदेवीचीही करायची आहे. जसं मी सांगितलं तसं तुम्ही पाण्याने अभिषेक करा, हळद कुंकू लावा, अक्षता वाहा, फुले वाहा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा, आरती करा. त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती हे अतिशय प्रभावी असा छोटासा ग्रंथ आहे. जसं आपलं स्वामीचरित्र सारामृत आहे तसं दुर्गा सप्तशती आहे. तर तुम्हाला हे जे दुर्गा सप्तशती आहे या दुर्गा सप्तशतीचा आपण जेव्हा नवरात्री असतो तेव्हा भरभरून त्याचे पाठ केलेले असतात. पण फक्त नवरात्रीतच करायचे आणि इतर वेळी करायचे नाही का? नाही. तर स्वामीचरित्र सारामृत जसं आपण नित्यसेवेमध्ये दररोज 3-3 अध्याय पठण करतो तसं दुर्गा सप्तशतीचेही आपल्याला दररोजचे 2-2 अध्याय पठण करायचे आहेत. दुर्गा सप्तशती हा फक्त एक ग्रंथ नाहीये तर अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. तुमच्या कुठल्याही समस्येवरती अतिशय प्रभावी असा उपाय म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पठण करणं.
दुर्गा सप्तशती पाठ करताना पहिल्या दिवशी देव्य कवचम, अर्गला स्तोत्रम आणि जे कीलक स्तोत्रम असतं, जे लागोपाठ 3 स्तोत्र असतात ते तुम्हाला पठण करायचे आहेत. आणि नंतर पहिला आणि दुसरा अध्याय, दुसऱ्या दिवशी 2 अध्याय, तिसऱ्या दिवशी 2 अध्याय. आणि हे जे अर्गला स्तोत्र वगैरे जे आहे ते फक्त पहिल्या दिवशीच तुम्हाला पठण करायचे आहे. आणि दररोज 2-2 अध्याय पठण करून 7व्या दिवशी 13वा अध्याय वाचून तुम्हाला जे क्षमा स्तोत्रम आहे ते वाचायचं आहे. हे झालं साप्ताहिक तुमचा एक पाठ पूर्ण होतो दुर्गा सप्तशतीचा. हा तुम्ही रविवार टू रविवार, सोमवार टू सोमवार, मंगळवार टू मंगळवार अशा शुभ दिवशी सुरू करून तुमचं एक साप्ताहिक पाठ त्याचा पूर्ण होत असतो. दुर्गा सप्तशती तुम्ही नित्य सेवा करणार आहात त्यामुळे ब्रह्मचार्याचं पालन करणं वगैरे या गोष्टी नाही पाहिल्या तरीही चालेल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मांसाहार तुम्ही करत असाल तर दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तो तुम्ही फक्त मंगळवारी किंवा शुक्रवारी अशा दिवशी शुभदिनी जे देवीचे वार आहेत या देवीच्या वाराच्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता संपूर्ण. एकदा बसायचं, संपूर्ण पाठ करायचा आणि मग उठायचं. काय होतं की आता समजा तुमच्या घरामध्ये इतर जण खात असतील आणि तुम्ही खात नसेल तर तुम्ही पाठ केले तरी चालतील, पण तुम्ही जर खात असाल तर तुम्ही खाणार मग पाठ करणार, त्यापेक्षा किंवा पाठ करायच्या आधी खाणार, आधी पाठ करणार मग खाणार, असं करण्यापेक्षा तुम्ही फक्त मग आठवड्यातून मंगळवारी शुक्रवारी अशा दिवशी तुम्ही पूर्ण एक पाठ करा. हे केलं तरीही चालेल. कारण कसं होतं की आपण संसारिक माणसं आहोत आणि जे मांसाहार करतात त्यांना लगेच लगेच मांसाहार बंद करणं शक्यच होत नाही आणि होतही नाही. मग अशा व्यक्तींनी काय करा की फक्त मंगळवार शुक्रवार मांसाहार करू नका आणि त्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पूर्ण पाठ करा. पण जे नाही खात त्यांनी ही नित्यसेवा करायची आहे. तुम्ही महिनाभर प्रॉपर सेवा करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या कुठल्याही संसारिक अडचणी ज्या तुमच्या आयुष्यामध्ये चालू आहेत, मुलामुलींची लग्न न जमणं, नोकरी न मिळणं, संतती न होणं, कर्ज किंवा दारूचं व्यसन असेल, आजारी व्यक्ती असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या सर्वांवरती तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होतील. तर जर मांसाहार करणार असाल का तुम्हाला वेळ नसेल तर मंगळवार आणि शुक्रवारी एक एक पाठ करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर तुमची कुळदेवी माहीत नसेल तर पहिली ती कुळदेवी माहिती करून घ्या आणि तुमच्या कुळदेवीचा जो मंत्र असेल त्या मंत्राचा दररोज एक माळ म्हणजे 108 वेळा जप करा. जसं की आता माझी कुळदेवी तुळजाभवानी माता आहे तर ओम तुळजाभवानी देवे नमः हा मंत्र मी जप करणार आहे. समजा तुम्हाला कुळदेवी माहीत नाहीये तोपर्यंत जर तुम्हाला सेवा करायची किंवा तुमच्या कुळदेवीचा तुम्हाला मंत्र माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्रही तुम्ही एक माळ जप करू शकता. तर अशा प्रकारे ही कुळदेवीची सेवा सर्वांनी करायची आहे. जर तुम्ही तुमच्या आईची सेवा करत नसाल तर तुमचं कुठलंच काम मार्गी लागणार नाहीये, कारण आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद जसा आपल्याला प्रत्येक कामामध्ये महत्त्वाचा असतो आणि तरच आपल्याला यश येतं, त्याचप्रमाणे आपली कुळदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर असणं, आपल्यावर असणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे कुळदेवीची ही नित्यसेवा करायला सुरुवात करा. कुळदेवी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्याकडून कुळाचार घडला जाईल आणि तिचा आशीर्वाद प्राप्त झाल्यामुळे तुमच्या सर्व समस्या सुटतील आणि तुम्हाला अनुभव यायला लागतील. तर आजची ही छोटीशी सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.